निसर्गाचं वरदान लाभलेलं ठिकाण म्हणजेच कोकण. कोकणातल्या अशाच एका निसर्गरम्य ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे ठिकाण मुंबई गोवा हायवेपासून अगदी लागूनच आहे. आपण आहोत सध्या चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये एक फेमस असा धबधबा आहे, त्याचं नाव आहे सवतसडा. हायवेच्या अगदी बाजूला असणारा हा धबधबा पावसाळ्यात पूर्ण जोमात वाहतो. इथे जाण्यासाठी पायवाट आहे, त्या पायवाटाने हळूहळू जात धबधब्याच्या जवळ जाता येतं आणि धबधब्याची मजा लुटता येते. आता इथून जाताना पाण्यातून चालावं लागतं. मस्त फ्रेश फ्रेश पाऊस पडल्यानंतर साठलेलं पाणी आणि आजूबाजूला वाहणारे त्याचे ओढे. इथून जाणारा प्रवासी थोडा वेळ तरी नक्कीच इथे थांबून हा धबधबा पाहतो आणि त्याचा आनंद लुटतो. दुरूनच या धबधब्याचा अंदाज येतो आपल्याला की हा किती मोठा आहे. जबरदस्त. धबधब्याजवळ जाण्यासाठी शासनाने एक सुंदरशी अशी पायवाट बनवलेली आहे. बाजूला ग्रिल सुद्धा लावलेली आहे. अगदी सेफली आपण इथे जाऊ शकतो. काही लोक इथे बसलेत, आस्वाद घेत आहेत पाण्याचा आणि पाऊस सुरू झालेला आहे. पावसात भिजत भिजत ते माणसं बसून कणीस खात आहेत आणि या इथे असा डोह तयार झालाय. हा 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 अतिसुंदर. या ठिकाणी येऊन एक अर्धा तास घालवायला काही हरकत नाही. अगदी फ्रेश असं वातावरण, कोसळणारा पाऊस, आजूबाजूला हिरवागार नटलेला असा डोंगर, निसर्गाने हिरवा शालू नेसलेला आहे. इथे आपल्याला मके भाजलेले आहेत इथे आणि एक तिथे ग्रुप बसलाय मके खात. हॅलो, निसर्गाचा आनंद घेत आहेत लोक.
थोडासा चढ आपल्याला इथे चढावा लागणार आहे, तो आपण चढून जाऊच धबधब्याजवळ. पावसाच्या थेंबांचा टप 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 येणारा आवाज, वाहता पाण्याचा खळखळाट आणि वरून अखंड कोसळणारा धबधबा, याचा प्रभाव काय वेगळाच आहे. जितकं आपण जवळ जातोय धबधब्याच्या तितकंच त्याच्या रौद्ररूपाचा आपल्याला अंदाज येतोय. या धबधबा खाली जाऊन आंघोळ घेण्याचा मोह आवरत नाहीये, पण ते करणं तसं सुरक्षितही नाहीये. पाऊस जोराचा कोसळतोय. लहान लहान मुलांना सुद्धा लोक घेऊन आलेले आहेत. त्यावर यावरून आपण सांगू शकतो की समजू शकतो आपण की हा सुरक्षित असा धबधबा आहे. इथे मला शासनाचं कौतुक करावं असं वाटतं की या धबधब्यापर्यंत येण्यासाठी इतकी छानशी व्यवस्था केलेली आहे. उगाच जंगलतोड करत चालत फिरत येण्याची काय अर्थ नाही आहे. व्यवस्थित पायवाट बनवलेली आहे. अतिशय सुंदर असा हा धबधबा. या धबधब्याखाली आता आपण आलेलो आहोत. खाली नाही म्हणता येईल, जवळ आलो आहोत. आणि खूप छान असा तुषार त्याचे येत आहेत, उडतायत, पाऊसही पडतोय. अतिशय सुंदर असा धबधबा आहे. आता त्याच्या खाली आपण थोडं थोडं जाऊया, खाली नाही जाणार, जवळ जाऊया आणि तुषारांचे वैभव काय असते ते आपण अनुभवूया. शाळेमध्ये असताना तुषारांचे वैभव असा एक आपल्याला धडा होता आणि हे प्रत्यक्ष हा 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 आजूबाजूला सुद्धा वाहणारा धबधबे छोटे छोटे आणि हे माणसं इथे खाली जाऊन थांबलेले आहेत. खरं म्हटलं तर एवढं सेफ नाही आहे. जबरदस्त वेगाने हा धबधबा वाहतोय. जोराचा वारा आणि पाणी. आम्ही येथेच या धबधब्याचा आनंद घेतलेला आहे. तर तुम्हाला पण जसं जमेल तसं नक्की या धबधब्याला व्हिजिट करा आणि एन्जॉय करा.